हा हॅलो, अरे आवाज येत नाही तुझा. एक काम कर, व्हिडिओ कॉल कर. व्हिडिओ कॉल नाही करू शकत, तुला एक काम कर, मला मॅसेज पाठव. बघितली आजची दुनिया. आजच्या दुनियेमध्ये एखाद्या मोबाईलमुळे आपण किती लवकर, जेवढं लवकर होता येईल तेवढा एखाद्याचा फोटो एखाद्याला पाहू शकतो, एखाद्याला मॅसेज करू शकतो, काही अपडेट देऊ शकतो जास्तीत जास्त 2 ते 3 सेकंदमध्ये. शायद ही जी कला आहे ही 25 एक वर्षापूर्वी, 30 एक वर्षापूर्वी नसावी कदाचित. त्या टाईमात कसं होतं, मोबाईल कसा होता, लोक एकमेकाशी बोलायचे कसे, इमर्जन्सीमध्ये अगर कोणाला बोलायचं असेल, कोणाशी भेटायचं असेल तर कसे लोक बोलत असतील, काय होत असेल, त्यावेळेचं माध्यम काय होतं, मोबाईल होता या दुसरं काय होतं. त्याच माध्यमाशी आज एक थोडा छोटासा एक व्हिडिओ करतो आहे. त्या टाईमात एक टेलिफोन नावाचं एक होतं, टेलिफोन बोलायचे त्या टाईमात, की मोबाईल नसून टेलिफोन असायचा. प्रत्येकाच्या घरामध्ये त्या टाईमात, मोठ्या लोकांच्या घरात टेलिफोन असायचा. तो टेलिफोन फक्त ऐकू शकतो, त्यात आपण बघू शकत नाही, त्यात व्हिडिओ कॉल होत नाही, फक्त फोन आला की ऐकू शकतात. अशा प्रकारचा तो टेलिफोन होता. त्या टेलिफोनबद्दल मी आज तुम्हाला थोडंसं माहिती, थोडंसं तुम्हाला दाखवणार आहे. तो कसा होता, कशा टाईपचा मॅकॅनिझम होता, कसा होता तो, कसं यूज करत होते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि लाईक करा, कमेंट पण करा चांगली. बघू शकता पहिल्या जमान्याचा टेलिफोन अशा प्रकारचा होता. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारचा टेलिफोन आहे.
ही एक वायर दिलेली असते त्याला, या वायरनी हा कनेक्ट इकडे होतो आणि इथून हा साऊंड दिलेला आहे. इथून बोलता येतं, इथून ऐकायचं. याच्यामध्ये आपण खोलून दाखवतो तुम्हाला काय होतं. हे बघा, अशा प्रकारचा एक स्पीकर दिलेला असतो छोटा, ज्याच्याने आवाज येतो. बघा, हे खोलल्यावर पण तुम्हाला दिसेल. अशा प्रकारचा एक स्पीकर दिलेला असतो छोटा, ह्या स्पीकरमधून आवाज येत होता. ह्याला आपण लावून घेऊ व्यवस्थित. जुना लागल्यामुळे लागायला लागला लवकर. हे असं होतं. आणि ह्याच्यामध्ये सिस्टम असं होतं की फोन लावायचे पहिले हे आकडे फिरवायला लागायचे. ह्याच्यामध्ये तुम्ही जसे जसे आकडे फिरवतील तसे तुमचा नंबर लागला जाईल. ज्या नंबरचा आकडा आहे त्याच नंबरवर तुम्हाला हात लावून हे फिरवायला लागतं. ही चक्री फिरवायच लागते, त्याच्यामुळे फोन लागतो, त्याशिवाय फोन लागणार नाही. हे असं त्याचं जुनं सिस्टम होतं. हे बघा, बघू शकता. मागच्या साईडला बघतील इथं एक कनेक्शन हे याचं दिलेलं आहे आणि एक कनेक्शन दिलेलं आहे फोनचं, जिथून वायरिंग येते. मागच्या साईडला बघता तुम्ही, हे बँगलोर बघा, हे बँगलोरहून मॅन्युफॅक्चर झालेलं आहे. हे कमीत कमी आहे ना 30 ते 35 वर्ष जुना टेलिफोन आहे. त्या टायमात मोबाईल नसल्यामुळे मोबाईलचा आविष्कारच नव्हता. असा टाईपचा फोन होता आणि अशामध्ये लोकं बोलले जायचे. ह्याच्यामध्ये ना मॅसेज जातो ना व्हिडिओ कॉल होतो, फक्त आवाजावर लोकं बोलायचे. असं सिस्टम होतं हे. बघू शकता तुम्ही, ही चक्री आहे. चक्री जी तुम्ही जसं फिरवतील तसा नंबर डायल होतो. असं सिस्टम होतं पहिले. आजच्या जमान्यामध्ये ह्या टेलिफोनला लोकं बाबूभाईचा टेलिफोन म्हणून ओळखतात. बघू शकता, बाबूभाईचा टेलिफोन म्हणून ओळखतात ह्या फोनला. ह्याची ओळख तीच आहे की असा टेलिफोन आजच्या जनरेशनला कदाचित माहिती नाही हा टेलिफोन कसा यूज होतो.
लोक त्याचा वापर कसा करत होते हे आजच्या जनरेशनला माहिती नाही. तुम्ही बघू शकता चार बाजूला कसं आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओवर कसं तुम्हाला व्हिडिओ वाटतो आहे चांगला, नक्कीच अगर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर करा.